नव्यांदा देवेंद्रजी यावेळेस एम एल ए झाले आणि आता तिसऱ्यांदा मुख्यमंत्री होत आहेत खूप आनंदाची पण गोष्ट आहे आणि खूप जबाबदारीची गोष्ट आहे मला खूप आनंद होतोय की त्यांची जी मेहनत आहे त्याला सफलता मिळालेली आहे महायुती आता एकत्रित आहे आणि पुढे महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी त्यांनी वाटचाल आता आजपासून चालू केलेली आहे याचा मला खूप आनंद आहे म्हटलं की संघर्षाचा काळ तुम्ही बघितला आहे त्याबद्दल काय सांगायला असं असे कोणते गुण आहेत त्यातनं या संघर्षात बाहेर येऊन आज नेतृत्व कर मला वाटतं त्यांचं जीवनच एक संघर्ष राहिलेलं आहे मी त्यांना जवळून पाहिलेलं आहे आणि त्यांची जी जिद्द आहे की जेव्हा काही करायचं ते ठरवतात ते करून दाखवतात चिकाटी पेशन्स पेशन्स खूप लागतो कुे ही कोई करियर मध्य पेशेंस मु जिद्दी और चिकाटी मुझे है आज का दिन हाँ। कितना महत्वपूर्ण है आपके लिए और महाराष्ट्र के लिए बहुत आज बहुत ही सुंदर ऐसा दिन है आज देवेंद्र जी छठी बार एमएलए बन चुके हैं और तीसरी बार मुख्यमंत्री पद उनको मिल रहा है उसका आनंद है पर आनंद से ज्यादा एक जिम्मेदारी का मन में एक अनुभूति है और बहुत से काम हैं जो महाराष्ट्र के लिए करने हैं उनको और हम सभी को उनका साथ देना है तो उसकी ज्यादा एक जिम्मेदारी की का जो एक एहसास है वो मन में ज्यादा है मैम लड़की लड़की बहन फ्लैगशिप प्रोजेक्ट रहा है सरकार का कहीं ना कहीं ऐसे महिला आप चाहेंगी ज्यादा कैबिनेट वर्ष महिलाओं को ज्यादा मौका दिया जाए इस बार यकीन लड़की बहन तो बहुत ही सुंदर ऐसा एक प्रोजेक्ट रहा है जिसमें आ, सारी बहनें बहुत प्यार से जुड़ी देवेंद्र जी के साथ युति के साथ और ऐसे ही जैसे आप जानते हैं विमेन्स बिल ताकि हमारा रिप्रेजेंटेशन ज्यादा हो पार्लियामेंट में और पॉलिटिक्स में वो ऑलरेडी पास हो चुका है और कुछ ही देर है कि ये पूरी तरह से इम्प्लीमेंट होगा इसके अलावा देवेंद्र आणि बहुमत घेऊन आलेले आहेत अनेक वेळा आणि आता ते पुन्हा आले जेव्हा आपल्याला काही अचीव्ह करायचं असतं तर ते आपल्या समोर अर्जुनासारखं फक्त आपलं टार्गेट दिसायला पाहिजे आणि पुन्हा यायचं यासाठी नाही आहे की ती गादी पाहिजे पुन्हा यायचं त्यांना यासाठी होतं कारण त्यांना त्याचा विश्वास होता लोकांना विश्वास होता की ते महाराष्ट्रासाठी जे काही करू शकतील अजून कोणी करू नाही शकणार आणि त्या विश्वासामुळे ते पुन्हा येत आहेत याचा आनंद आलेले आहेत तेवीस तारखेला जेव्हा निकाल लागला तेव्हा तुम्हाला आत्मविश्वास होता की देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होतील मी तेव्हा तो विचारच नाही केला मला एवढं कळत होतं की त्यांनी आपल्या कामात चीज करून दाखवलेलं आहे पुढे त्यांना जेही पद मिळालं असतं वर, वरिष्ठांच्या म्हणण्यावर ते त्याचं पण त्यांनी चीज केलं असतं कोणतंही पण असतं तरी त्यांनी लोकसेवाच केली शपथ दिली नंतर काय म्हणतात कोणता निर्णय घे मला इतकंच माहिती आहे लोकहिताचा पहिला निर्णय राहील ज्याच्यात लोकहित सगळ्यात प्रथम राहील एवढं मी सांगू देवेंद्रजींच्या बरोबर राहिला खरं तर तुम्ही सतत त्यांच्या पाठीशी राहिला आता याकडे कसं मला इतका आनंद होतो जेव्हा मी पण जेव्हा कॅम्पेनिंग करत होती वेगवेगळ्या वेग कार कारको बंद करण्याब मी पण वेगवेगळ्या जागेंमध्ये कॅम्पेनिंग करत होती तेव्हा